नमस्कार मंडळी. मंडळी, चातुर्मास आणि श्रावण असं सगळं सुरू झालंय. अधिक महिना पण लोक विचारतात अधिक मासामध्ये आम्ही काय करायला पाहिजे. माझे व्हिडिओ आहेत त्याच्यावरती, पण तरी एकदा पुन्हा सांगतो की अधिक मासामध्ये शक्यतो जास्तीत जास्त विष्णूचं भरपूर करतात, म्हणजे कृष्णाचं विष्णूचं जप करावा, भरपूर करावा. श्रावणामध्ये शंकराचं भरपूर करावं, भगवान शंकरांचं भरपूर करता येतं, त्याचे मंत्र पण मी दिलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की सकाळी तुम्ही लवकर उठल्यानंतर श्रावणामध्ये सोमवारी म्हणजे ओम नमः शिवाय शिव सोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः ओम, हा एक खूप सुंदर मंत्र आहे. जो श्रावणामध्ये तुम्ही करू शकता, त्याचं अनुष्ठानही करू शकता, त्याबद्दलही पूर्ण माहिती दिली आहे. अधिक मास, अधिक मध्ये अधिक मास अजून आलाय, आणखीन चांगलं आहे ती गोष्ट. तुम्हाला अं, विष्णू म्हणजे ओम विष्णवे नमः ओम विष्णवे नमः हे करू शकता, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हेही तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही पण माझे ते व्हिडिओज तुम्ही सगळे बघा, म्हणजे मग तुम्हाला शंका काही राहणार नाही. काही लोक असं विचारतात की मानस पूजा म्हणजे नक्की काय आणि ती कशी करावी, कोणी करावी, केव्हा करावी. आता मानस पूजा कोणी करावी हा एक कोणी केलं तरी चालतं, असं काही नाही त्याच्यामध्ये की मानस पूजेसाठी काही वेगळं आहे. पण त्यात लोक विचारतात की आम्ही गुरुमंत्र घेतला असेल नसेल घेतला तर. आता तुम्ही गुरुमंत्र घेतला नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने मानस पूजा करू शकता, मग तुम्हाला काय वाटतं त्याच्यावरती. मग आम्ही केव्हा उठायचं, कोणाचा जप करायचा. म्हटलं मानस पूजा ही तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल तर गुरु तुम्हाला सगळं सांगेलच, पण गुरुमंत्र नसेल घेतला तुम्ही आणि जर मानस पूजा तुम्हाला करायची असेल तर कुठल्याही एका देवाचं, आणि अगदीच काही तुम्हाला त्याबद्दल काही इंटरेस्ट नसेल, म्हणजे मी काय काय लोक आम्हाला ते देव धर्म पोथ्या पुराणा ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही, आम्हाला फक्त मानसिक सांगा काय करायचं आम्ही तसं करू. मग मला असं म्हणायचं की तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये जो दैवत आवडतं तुम्हाला, कुठलंही असू देत, ज्यांनी गुरुमंत्र घेतला नाही पण त्यांना ते दैवत आवडतंय आणि त्यांना काही करायची गोष्ट आहे, म्हणजे त्यांना काही करावं असं वाटतंय. आणि हे करावं असं वाटणं, कशावर विश्वास नसणं आणि करावं असं वाटणं हे खूप वेगळंच आहे. आणखीन म्हणजे आमचा विश्वास पण नाही आहे ह्या सगळ्या ह्याच्यावर, आम्हाला करावं असं वाटत पण नाही, पण तरी सुद्धा आम्हाला मानस पूजा करायची. मग समजा एखाद्याला असं वाटलं की मला ह्या देशाबद्दल खूप प्रेम आहे, त्या त्या देशाची मानस पूजा करा, काय आमचं म्हणणं नाहीये. तुम्ही करू शकता कोणाची, कुठल्या एका व्यक्तीची सुद्धा तुम्ही मानस पूजा करू शकता. आदर्श पाहिजे तुम्हाला एखाद्याचा, तर तुम्ही आदर्श सुद्धा त्याची मानस पूजा तुम्ही करू शकता. तुम्हाला काय आवडते सगळ्यात महत्वाचं आहे हो. हा, गुरुमंत्र घेतला असेल तर तुम्ही गुरुला विचारा. प्रत्येकाचे वेगवेगळे गुरु आहेत, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या आहेत सांगण्याच्या. पण मला असं म्हणायचं आहे की ज्यांनी गुरुमंत्र घेतलेलं नाहीये, ज्याची इच्छा नाहीये, म्हणजे ज्याला देवावर विश्वास नाहीये फारसा, पण कर्तृत्वावर विश्वास आहे आणि तरी सुद्धा त्याला मानसपूजा करावीशी वाटतीये, हे सगळ्यात मोठं आहे. तर त्याला म्हणून तुला जी एखादी एखाद्या व्यक्तीचा एक आदर असतो बघा आपल्याला, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही कोणाचाही घ्या, तुमचा जो एक आवडता व्यक्ती असेल तुमच्या लाईफमध्ये, त्याचा आदर्श घ्या, त्याची तुम्हाला पूजा करायची, मानसपूजा आपण म्हणतो. मग त्या व्यक्तीचं दिनचर्या बघा, ती व्यक्ती काय करते, त्याप्रमाणे तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्वस्व हे त्याच्यासारखं करायचा प्रयत्न करा. ती मानसपूजा मनाने मनाने करत राहा. समजा ती व्यक्ती रोज सकाळी उठल्या उठल्या अं, काही करत लिहित असेल, फिरायला जात असेल, काहीच करत नसेल किंवा नुसते फिरत असेल, तुम्ही तसं करून बघा. दुपारी ती साधे जेवत असेल, तुम्ही तसे जेवा. लोक म्हणतात की ते नॉनव्हेज जेवत, पण तू जेव, तुला आवडत असेल तर. काय ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी ह्या मनाच्या आहेत. कोणी सांगतं म्हणून करण्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं हे सगळ्यात महत्वाचं आहे. पहिल्यापासून मी तेच सांगतोय तुम्हाला, कोणीतरी लादलंय आणि मग मी काहीतरी बळजुबरीने करतोय हे करण्यापेक्षा असं नाहीये. मानस पूजा तुम्हाला करायची असेल तर एखादा आदर्श व्यक्ती असते, त्या व्यक्तीचं दिनचर्या बघा, त्या व्यक्तीला काय आवडतं काय नाही आवडतं त्या पद्धतीने तुम्ही करायला जा, किंवा तुम्ही तसं करताय असा भाव दाखवा, तसा प्रयत्न करा तुम्ही की त्या व्यक्तीला वाचन भयंकर आवडतं, तुम्ही वाचन भरपूर करा, सवय नसेल तर सवय करून घ्या. आता ह्या दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला स्वतःला करण्यासारख्या आहेत. हा, आता गुरुमंत्र तुम्ही घेतलाय तर मग गुरुंचा जो मंत्र आहे त्या मंत्राचं तुम्ही सतत म्हणत राहणं खूप चांगलं. मग तुम्ही दिवसभरामध्ये गुरु तुम्हाला सांगेल की तुम्ही मानसपूजा म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्या देवाची किंवा तुमच्या गुरुबद्दल तुम्हाला प्रेम आहे, तर मग गुरुच्या बद्दल म्हणजे तुम्ही दिवसभरात जी काही गोष्ट कराल ती तुम्ही गुरुला अर्पण करताय. मी जेवतोय तर माझं जेवण झालं तर पोट भरलं तर माझं समाधान जे आहे ते मी गुरुला अर्पण केलं, ही मानसपूजा. मी समजा निवांत आता बसलो आणि तरी सुद्धा मला असं वाटतं की माझ्या गुरुची मला खूप आता आठवण आली, मानसपूजा मी करायचा विचार करतोय, तर गुरुला तुमच्या मनामध्ये येणारे जे विचार आहेत, चांगले विचार, ते सगळे समर्पण करा, गुरुचरणी द्या आणि सांगा की मी असं असं मला असं वाटत होतं, मी असं असं तुम्हाला अर्पण केलं. आज मी जेवतोय, अन्नाचा माझ्यावर खूप मोठा प्रभाव आहे, मग ते अन्न मला चांगल्यापैकी मिळालं पाहिजे किंवा मला पचलं पाहिजे किंवा काही गोष्टी झाल्या पाहिजे, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा भरपूर होतो.
तुम्ही काय करता ह्याच्यासाठी. मानस म्हणजे मनापासून केलेली पूजा, मानस पूजा हे तुम्ही करू शकता, तुम्ही कशाचीही करू शकता. ह्याला बंधनं काही नसतात हो. आपल्याकडे कसं झालंय की मी मानस पूजा करतो तर मग मग बंधनं आली, किंवा गुरु तुमचे कोणी असतील कोणी वेगवेगळे, ते गुरु तुम्हाला सांगत राहतील की तू अशी मानस पूजा कर, तू तशी मानस पूजा कर, म्हणजे त्याला बंधनं आली. आता माझे शिष्य जे आहेत ज्यांनी माझ्याकडे गुरुमंत्र घेतला त्यांना मी सरळ सांगतो की तुम्ही रोज माझी आठवण काढायला पाहिजे असा नियम कुठेही नाहीये. गुरुमंत्र तुम्हाला पाहिजे होता ना, तो दिला मी. तुम्हाला काय वाटतं माझ्यापेक्षा, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला काय माझ्याबद्दल वाटतं? तुम्हाला जर माझ्याबद्दल काय वाटत असेल, रिस्पेक्ट असेल गुरु या शब्दावरती आणि गुरु या शब्दावरती तुमचा विश्वास असेल तरच. आजकाल लोक स्टाईल म्हणून गुरुमंत्र घेतात. आम्ही गुरुमंत्र घेतलाय, ही स्टाईल असते आजकाल. त्या स्टाईलच्या खाली मग मानसपूजा होत नाही. आपल्याकडे बऱ्याच गोष्टी अशा आहेत, लोक स्टाईलमध्ये जातात. म्हणजे मानसपूजा करायची तेव्हा कोणतरी सांगितलेलं असतं तुम्ही कपडे घाला वेगळे, स्टाईल बसा आणि मनाने सगळं करा. तुमचं मन जर स्थिर नाहीये <clears throat> तुम्ही मानसपूजा कशी करणार? तुमच्या मनात जर असंख्य विचार आहेत, ते अनेक विचार जर तुमच्या मनात असेल तर तुमची मानसपूजा होऊच शकत नाही हो, कोणाबद्दलही. तुम्ही गुरुमंत्र घ्या किंवा गुरुमंत्र घेऊ नका, कोणाबद्दलही करा. तुम्ही दोन मिनिटं कोणाबद्दलही चांगला विचार करून दाखवा मनामध्ये, दोन मिनिटं, त्याला मानसपूजा म्हणतात. तो येणारच नाही. तर दोन मिनिटांमध्ये तुमच्या मनात असंख्य विचार येऊन जातील. ह्या विचारामध्ये तुम्ही मानसपूजा करता का? शब्द खूप मोठा आहे, मानसपूजा, मनाने केलेली पूजा, ती अर्पण करायची, ती अर्पण करण्याची ताकद तुमच्यात तेवढी पाहिजे. ती आहे का तुमच्यात? सगळ्यात महत्वाचं की ती ताकद तुमच्यामध्ये आहे का अर्पण करण्याची? तुम्ही कुठे अर्पण करता? फक्त एवढ्या लोकांना सांगता स्टाईलने, हा मी गुरुमंत्र घेतलाय, मी असं करतो, मी तसं करतो, तमुक करतो, फलाना करतो, मी हे ग्रंथ वाचतो, मी एवढ्या पोथ्या वाचल्यात, मी हे पाळतो ते पाळतो, अशी इतकी बडबड करता तुम्ही. मी मी खूप जणांचं ऐकतो असं. त्याच्यामध्ये मानसपूजा कुठे आली तुमची? दिवसभरामध्ये एकदा तरी दहा मिनिटं बैठक घालून तुम्ही बोलता का असं काही की मी मानसपूजा करतोय आता आणि बसतोय स्वस्थ स्वतःसाठी, गुरुसाठी? समजा गुरुसाठी नाही घेतलं तुम्ही, तुमचे कोणतरी असं एक्स वाय झेड कोणतरी तुमचा आदर्श असेल, त्याच्यासाठी कधी दहा मिनिटं तुम्ही स्वतः बसलात आयुष्यामध्ये एवढ्यात? म्हणजे तुमच्या ह्या बारा तासाच्या संबंध पिरियडमध्ये तुम्ही एकदा तरी मनापासून कुठली गोष्ट तुम्ही केली? काहीतरी वाटणं आणि काहीतरी असणं यात खूप फरक आहे हो. म्हणजे मला वाटतंय म्हणजे मी असेल असं नाही ते. म्हणजे मानसपूजा हा शब्दच खूप प्रचंड मोठा आहे.
लोक सहज विचारतात आम्हाला मानस पूजा करायची वाटते. अरे पण ती पद्धती त्याच्या अशा अशा आहेत. जेवायला बसलं तरी तुमचं लक्ष नसतं जेवणामध्ये, ती कुठे मानस पूजा तुमची? तुमच्या अन्नावर सुद्धा मानस पूजा नाहीये, पूर्ण पूर्ण विश्वास नाहीये तुमचा. म्हणजे तुम्ही मानस पूजा जर तुम्ही अन्नाची करत असाल तर तुम्हाला चवच लागायला नाही पाहिजे. आपल्याला चव लागते याचा अर्थ तुम्ही त्याच्यामध्ये आतमध्ये डुबलात. म्हणजे डुबलात म्हणल्यानंतर तुमच्या डोक्यात विचार आले, असंख्य विचार तुमच्या डोक्यात येतात आणि ते विचार तुमच्या डोक्यात सुरू झाले की तुमची मानस पूजा होत नाही. मानस पूजा ज्याला करायची असेल तो अतिशय स्थिर, एक तर स्थिर खूप पाहिजे तो. आपल्याला स्थिर कोण आहे? सगळे अस्थिर आहेत, भरपूर अस्थिर सगळे लोक आहेत. म्हणजे तुम्ही घरातनं निघाल्यापासून ऑफिसमध्ये जाऊन पुन्हा घरी येईपर्यंत तुम्ही इतके अस्थिर आहात, घरात आल्यानंतर तुम्ही अस्थिरच आहात. तुम्ही दिवसभरात किती मानस पूजा करता? म्हणजे देवासमोर उदबत्ती जो ओवाळली, नैवेद्य दाखवला किंवा मी नाम जप करत बसलो तरी तुमची मानस पूजा झाली? असं नाहीये ते. तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्हाला मिनिमम पंधरा मिनिटं तरी तुम्ही एकदा स्वस्थ बसणे. असं किती जण रोज बसतात? म्हणजे लोक असं म्हणतात मी ध्यानाला बसलो, माझं ध्यान लागत नाही. अर्थ तोच आहे, तुमचं ध्यान लागत नाही अर्थ तोच आहे. म्हणजे मानस पूजा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही किती समर्पण केलेत कोणाबरोबर, किती कोणाला समर मनापासून दिलेत. तुम्हाला गुरुबद्दल काय वाटतं? गुरुबद्दल प्रेम राहिलं तुमच्या मनात? फक्त सांगतात आम्ही गुरुमंत्र घेतला, ह्यांचा घेतला, त्यांचा घेतला, त्यांचा घेतला, स्टेटस मोठ्यांचा घेतला गुरुमंत्र. तुम्हाला त्याचे त्याचे कौतुक असतं तुम्हाला, मी मोठ्यांचा घेतला, मी ह्यांचा ऐकतो, मी त्यांचा ऐकतो, मी त्यांचा ऐकतो. करता काय? ती कुठे मानस पूजा आहे? दाखवायला आहे. मी ड्रेस कोड घातला, पांढरा स्वच्छ कपडे घातले किंवा आणखी कुठला ड्रेस कोड घातलाय, जातोय, लोक विचारतात आज पांढरा ड्रेस, हा मी दीक्षा घेतली. मग मानस पूजा किती केली? आपल्याकडे गोंधळ हा आहे, कोणी नीट समजून सांगतच नाही हो. सगळेजण सर्वांना असं ग्लोरियस, लक्झरियस सगळं, म्हणजे अध्यात्म हे लक्झरियस झालंय, प्रचंड लक्झरियस. उपभोग घेणे म्हणजे अध्यात्म हे जे आहे असं नाहीये काही. मानसपूजा ह्याच्यात येत नाही. मानसपूजेचा अर्थच फार वेगळा आहे. एकदा करून बघा, पाच मिनिटं मला स्वस्थ बसून दाखवा, कोणी एकही विचार नाही येता मनामध्ये. कोणाबद्दल तरी तुम्ही चांगला विचार करता, असं कधी केला विचार कोणाबद्दल? तुमच्या मनात कधी शिवून तरी गेलाय मी ह्याच्याबद्दल मानसपूजा, मी ह्याला सगळं अर्पण केलंय, असं कधी म्हणता? देवाला कधी असं तुम्ही म्हणता मी तुला सगळं अर्पण केलंय? उलट त्यालाच मागत राहता, दे मला, मला दे, मला दे, मला दे. त्याला काय देता तुम्ही? मी एक हार देतो, एक नारळ देतो, काहीतरी पेढे बिडे देतो किंवा आणखी काहीतरी फळं देतो.
मनापासून देणं आणि त्याला ते मिळणं, अंतर्भाव, आतला भाव, आत्मचिंतन आणि आतला भाव. आतला भाव तुम्हाला माहितीये काय असतो ते? अंतर्मनातला भाव तुम्हाला माहितीये? अध्यात्म ह्याला म्हणत नाहीत, मानसपूजा ह्याला म्हणत नाहीत, जप ह्याला म्हणत नाहीत, तप ह्याला, तपाला वेगळीच आणखीन एक पद्धत आहे, आचरण ते एकदम वेगळं आहे. मंडळी, मानसपूजा करताना दहा वेळा विचार करा की आपण काय देतो, काय घेतो हे महत्वाचं नाही. तुम्ही घेतच राहणार आयुष्यभर, तुम्हाला किती दिलं तरी कमीच आहे, तुम्ही घेतच राहणार आहात. काय दिलं तुम्ही असं कधी दिलं गुरुला मनापासून की आज गुरु मी तुमचे पाय समोर ठेवले आणि मी तुम्हाला अर्पण केले, असं कधी झालंय? आडलं की फोन करायचा गुरुला, माझं असं असं काम राहिले, थोडं करून द्या ना मला. काम हो न हो, समजा झालं तर विसरून पण जायचं गुरुला, कोण गुरु, झालं माझं काम. असं नाहीये. लोकांना अध्यात्माची भाषाच कळण्याची झाली. फार विचित्र आणि विक्षिप्त आहे सगळं. त्यामुळे मानसपूजा हा विषय अजूनही खूप मोठा आहे. थोडक्यात सांगितलंय तुम्हाला मी, पण मानसपूजा आमच्या गुरूंनी आम्हाला शिकवलेली मानसपूजा हा प्रकार खूपच वेगळा आहे हो. इतका सोपा नाही हा. आजकाल लोक सहज कॅज्युअली बोलतात, सहज बोलतात, मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं. काय मिळालं तुम्हाला? काय मिळतं तुम्हाला? असं नाही हो, असं नाहीये. जागे व्हा. मानसपूजा तुम्ही करताय तर तुम्ही कुठेतरी स्थिर राहा, बघा काय जमतंय तुम्हाला ते. कारण मानसपूजा हा अर्थ खूप मोठा आहे, विषय खूप मोठा आहे, बोलण्यासारखं भरपूर काही आहे अजून. लोकांना कळलं तर, नाहीतर नुसतंच ते व्याख्यान होईल, नुसती बडबड होईल. आचरणात किती आणलेलं माहित नाही. म्हणजे आजकाल इतकं झालंय, अनेकांनी गुरुमंत्र घेतले माझ्याकडनं, अनेकांनी सगळे विसरले मला हो. कामं झाली विसरून गेले. जोपर्यंत त्यांची कामं होत नव्हती तोपर्यंत रोज मला फोन असायचे, सकाळ संध्याकाळ, तुम्ही आमच्यासाठी हे करा, तुम्ही आमच्यासाठी हे करा, मागे लागायचे, जसं की मी त्यांचा नोकर आहे अशा पद्धतीत मला ट्रीटमेंट असायची. तरी मी कधी चिडलो नाही, रागवलो नाही. आपलं काम आहे ते, आपण हे करायला पाहिजे. ते विसरले सगळे. म्हणजे काय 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 लोकांसाठी तर अनुष्ठानं केली, मानसपूजा म्हणजे अनुष्ठानं केली आम्ही.
सगळं विसरतात लोक. वेळ आले की सगळं विसरतात. मग मानस पूजा तुम्ही कधी करणार? ज्यांनी मला हा प्रश्न विचारला मानस पूजेचा, तुम्ही मला एकदा समक्ष येऊन भेटा. चांगला प्रश्न तुम्ही विचारलात मला की मानस पूजा कोणी करावी, कुठे करावी, कशी करावी. प्रश्न अतिशय चांगला आहे, मला आवडला, खरंच आवडला. म्हणून सांगितलं तुम्हाला की गुरु हा एक खूप कॅज्युअल झाला आहे. म्हणजे तुम्ही माझं काम केलं तर तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझं काम नाही केलं तर तुम्ही कोण गुरु, कसला गुरु, कुठला गुरु. मग लोकांना असं सांगायचं तुच्छ तर मी यांच्याकडे बरेच दिवस जातो, काय काम झालं नाही हो माझं. मग काम होण्यासाठी तू गुरु केलास, गुरु कशासाठी केलास तू? लोक विसरले हो सगळं. कित्येक जणांची लग्न लावून दिलीत मी, कित्येक जणांची लग्न लावून दिलीत, विसरले सगळे. दुःख नाहीये, मी माझं काम केलं, ते विसरले, मी माझं काम केलं. माझ्या गुरुंनी मला शिकवलं ती शिकवण अजूनही माझी. लाख लोक आली, लाख लोक गेली. लोक बदनामी पण करायला लागले. गुरुची बदनामी करणं आजकाल फार सोपं आहे हो. त्याला मानस पूजा म्हणतात. मनामध्ये चीड असणं ती मानस पूजा झाली गुरुबद्दलची. ही मानस पूजा हे असं असतं? गुरु शिष्य परंपरा ही अशी आहे? असं लागतं बोलायला गुरुबद्दल? आपण असं बोलतो कोणाबद्दल? असं नाहीये. मनापासून केलं करणं आणि काहीतरी कोणाला तरी दाखवणं म्हणून करणं किंवा मी अडलोय म्हणून कोणाला तरी गुरु करणं अतिशय चुकीची गोष्ट. त्यातच ती मानस पूजेचं पण अशी वाट लावून टाकतात लोक. शब्द खूप मोठे आहेत, लोक नाही करत तसं. चला मंडळी, मी खूपच बोलतोय, पण माझ्या अनुभवाचे बोलत आहे. आज मी चाळीस वर्ष गादीवर बसलेला माणूस आहे. चाळीस वर्षामध्ये माझ्याकडे हजारो लोक आली, लाखोंनी लोक आली, विसरले सगळे. रस्त्याने जाताना ओळख पण देत नाहीत, समोर आले तर निघून जातात तोंड फिरून. मी काहीतरी बोलेन, मला काय करायचं? तू तुझ्या कामासाठी आला, तुझं काम झालं, विषय संपला. ज्यांनी गुरुमंत्र घेतले ते पण विसरले. ह्याला मानस पूजा म्हणतात. ही, ही, ही परंपरा झाली, हे अध्यात्म झालं. काय कळतं अध्यात्मातल्या लोकांना? मग मला आता हे गुरु भेटले, त्यांनी मला आता इकडे गादीवर बसवलं, त्यांनी मला इकडे ह्याच्यावर बसवलं, त्यांनी मला त्याच्यावर बसवलं. तुम्हाला काय काय पाहिजे काय तुम्हाला? कुठे राहिली तुमची निष्ठा? कशामध्येच? उद्या त्याच्यापेक्षा आणखी कोणतरी मला वरचढ भेटला, तिथं निघून जाल तुम्ही.
मानस पूजा तिथनं सुरू होते. मानस पूजेचा अर्थ फार वेगळा आहे हो. तर चला मंडळी, तुमचा जास्त वेळ घेत नाही मी, कारण ह्याचे खूप मोठे व्याख्यान आहे, खूप मोठी फिलॉसॉफी आहे. इतकं सोपं नाही गुरु करणं, गुरु करणं आणि मानस पूजा त्याची करणं इतकं सोपं नाहीये. फार वेगळ्या लेवलला जाऊन बसायला लागतं. ती लेवलच राहिली नाही आजकाल. वाईट वाटतं, बाकी काही नाही. तर चला भेटूया आपण एका पुढच्या विषयामध्ये. तोपर्यंत मानस पूजा करत राहा. नमस्कार.
मंडळी, Om Swami Samarth Sadhana Kendra या आमच्या केंद्राला जर तुम्हाला देणगी द्यायची असेल तर तुम्ही स्वेच्छेने देऊ शकता. देणगी स्वरूपात तुम्ही एखादा वृक्ष किंवा तुमच्या जन्मनक्षत्राचा वृक्ष सुद्धा देऊ शकता, कारण आपल्या केंद्रामध्ये भारतातली पहिली वृक्षांची शाळा भरवली जाते. तेव्हा तुम्ही दिलेलं हे रोप इथल्या संस्कारित वृक्षांच्या शाळेमध्येच वाढणार आहे, त्याच्यावर संस्कार सुद्धा होणार आहेत आणि त्याचं संगोपन सुद्धा. तर मंडळी, असाच हजारो संस्कारित वृक्षांचा प्रकल्प आता गुजरातमध्ये मोटी कोरल या भागामध्ये उभा राहणार आहे. हा प्रकल्प मुख्यतः नर्मदा परिक्रमावासियांसाठी असणार आहे. नर्मदा परिक्रमावासियांना इथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था ही मोफत असणार आहे. या जागेवर सुद्धा विविध संस्कारित वनं उभी राहणार आहेत आणि आपलं स्वामींचं मंदिर सुद्धा. मंडळी, इथे होणाऱ्या वृक्ष लागवडीसाठी किंवा बांधकामासाठी तुम्हाला काही आर्थिक सहकार्य करायचं असेल तर तुम्ही जरूर करू शकता. आम्ही आमच्या Bank details या व्हिडिओ खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि संपर्क क्रमांक सुद्धा. तेव्हा भेटूया पुढल्या भागात पूज्य जोशी काकांसोबत. स्वामी ओम.